माझे नाव कुणाल आत्माराम वाघ.
माझं नाव शिवम अंशराम कुरांगे.
आज आम्ही भागाकार शोधा हा खेळ खेळणार आहोत. 12 भागिले 36. 36. 12 एक 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36. सहातून सहा गेले शून्य, तीनातून तीन गेले शून्य, त्याच्यामुळे आपले उत्तर आले 3.
मांडापट्टी.
8 भागिले 40 व शून्यातून शून्य गेले शून्य.
पाच कसे आले तुझे? नाही, आठा पंचे म्हणून पाच आले.
आठ पंचे पाच.
कर चारातून वजाबाकी.
चारातून चार गेले शून्य. आपलं उत्तर त्याच्यामुळे पाच.
हां, करा. पट्टी मांड. चला पुढे. पुढची संख्या घे कुणाल.
7 भागिले 35.
ज्याच्या एका रांगेत चार येतील तो जिंकणार आहे. हां.
7 एके 7, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35. 7 पाचा 35. आपल्या उत्तरात
तुम्हाला एका रांगेत चार आणायचे आहेत म्हणून तुम्हाला जवळजवळच्या संख्या घ्यायच्या आहेत. करा.
पाचातून पाच गेले शून्य, तीनातून तीन गेले शून्य.
पट्टी मांड ना. उत्तर काय आलं?
6 भागिले 30.
अरे पाढा बोलशील का? पाच कुठून आले?
6 4 संग 12 संग 8 संग 24, 6 पंचे 30. 6 पंचे 30. आपलं त्याच्यामुळं पाच उत्तर आलं.
मांडपट्टी. एका रांगेत चार पाहिजेत हा. तुमचं लांब लांबच्या संख्या घेता तुम्ही, होणार नाही तुमचं खेळ.
9 भागिले 81. 9 एके 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाच 45, 9 सखी 54, 9 सात 63, 9 आठ 72, 9 9 81. 9 9 81. एकातून एक गेला शून्य, आठातून आठ गेले शून्य, त्याच्यामुळे आपले उत्तर आले आहे 9.
3 भागिले 27.
बोल तीनचा पाढा.
3 1 3, 3 7, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27. सातून सात गेले शून्य, दोनातून दोन गेले शून्य, आपलं उत्तर आलं 9.
पट्टी मांड ना.
8 भागिले 24.
तुम्ही एका रांगेतल्या संख्या घेत नाही आहेत का? तुमच्या रांगेत पट्ट्या कशा नाही आल्या? चल घे, सोडव.
8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 3 24. चारातून चार गेले शून्य, दोनातून दोन गेले शून्य. आपले उत्तर आले आहे 3.
5 भागिले 30. 5 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25, 5 6 30. शून्यतून शून्य गेले शून्य, तीनातून तीन गेले शून्य, आपलं उत्तर आलं 6.
मांड. तुम्ही एका रांगेतल्या संख्याच घेत नाहीत म्हणून तुमच्या पट्ट्या एका रांगेत 4 येत नाही आहेत. तुम्ही कसं खेळायला हवं होतं? त्याच्या लगेच बाजूचा भागाकार घ्यायला पाहिजे होता. आता तुझा ह्याने आडवी पट्टी टाकली ती बघ, 2च्या बाजूला आडवी पट्टी टाकली त्याने, त्याच्यामुळे तुझ्या 3 संख्या गेल्या, म्हणून तू रांगेत येऊच शकत नाही 4, म्हणून घेताना सलग 4 घ्यायच्या होत्या.
8 भागिले 72. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 45, 8 6 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 9 72. दोनातून दोन गेले शून्य, सातातून सात गेले शून्य, आपले उत्तर आले आहे 9.
6 भागिले 54. 6 1 6, 0 12, 6 5 6 24, 6 पंचे 30, 6 7 30, 6 6 42, 6 8 48, 6 9 54. चारातून चार गेले शून्य, पाचातून पाच गेले शून्य, आपलं उत्तर आलं 9.
मांडपट्टी.
5 भागिले 45. 5 एके 5, 5 दोन 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, पाचा पाचा, 5 पाच 25, 5 सत्तीस, 5 साता 35, पंचा आठ, पंचा आठ 5 नऊ 45.
40.
5 नऊ 45, 5 नऊ 45. पाचातून पाच गेले शून्य, चारातून चार गेले शून्य. आपले उत्तर आले आहे 9.
6 भागिले 36. 6 4 0 12, 6 12, 6 चौक 24, 6 25, 6 7 36. सातून सहा सहा गेले शून्य, तीनातून तीन गेले शून्य. आपलं उत्तर आलं 6.
मांडपट्टी.
7 भागिले 56. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 पाच 35, 7 6 बेचाळीस, 7 7 49, 7 8 56, 7 8 56. सहातून सहा गेले शून्य, पाचातून पाच गेले शून्य. आपले उत्तर आले आहे 8.
4 भागिले 16. 4 4 चौक 8, 4 12, 4 चौक 16. सातून सहा गेले शून्य, एकातून एक गेले शून्य. आपलं उत्तर आलं 4.
ठेव पट्टी.
किती जोडी लागले?
कोणाच्याच एका रांगेत चार पट्ट्या आल्या नाहीत ना? तुम्ही भागाकार बरोबर करताय, पण तुम्ही कोणी जिंकला नाहीत.